एक फार मोठी दुःखद घटना घडलेली आहे. आपल्या देशाचे माजी गृहमंत्री, महाराष्ट्राचे सुपुत्र यांचं आज सकाळी पहाटे 6 वाजता दुःखद निधन झालेलं आहे. या सर्व परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये एक शोकाकुल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या सर्वांच्यासाठी एक धक्कादायक ही बातमी आहे. पाटील साहेबांचं या महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. ते लातूरचे नगराध्यक्ष म्हणून ते देशाचे गृहमंत्री पदापर्यंत त्यांनी या महाराष्ट्राची, देशाची सेवा केली आणि आपल्या सर्व लोकांना एक आदर्श राजकारण, राजकारणामधलं पारदर्शकता, एक स्वच्छ अशा प्रकारचं राजकारण, सर्वांना बरोबर घेऊन जाऊन राजकारण समाजकारणामधलं एक मोठा आदर्श संपूर्ण देशामध्ये, या राज्यामध्ये त्यांनी आपल्या या राजकीय प्रवासामध्ये निर्माण करून दिलं. अशी ही एक व्यक्ती आज आपल्यामधून गेल्यामुळं देशामध्ये, राज्यामध्ये एक फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. विशेष करून लातूरकर आम्ही सगळी मंडळी त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही राहिलो, वाढलो, हे आमचं भाग्य आहे. त्यांच्याकडून खूप काय आम्हाला शिकता आलं. त्यांच्याकडून सगळ्या माणसाच्या जीवनामध्ये माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून कसं जगावं हेही आम्ही त्यांच्याकडून शिकलो. अशा ही व्यक्ती आज आपल्यामधून गेल्यामुळं फार मोठा धक्का आम्हा सर्वांना आहे. आणि आज 6 वाजता ही सकाळी घटना घडली आणि उद्या वरवटी म्हणून त्यांचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण अंत्यविधीचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता ठेवलेला आहे आणि इथून ही अंत्ययात्रा 9:30 वाजता निघेल आणि त्या ठिकाणी 11 वाजता पोहोचेल आणि 11 वाजता ही अंत्यविधी होईल. ही माहिती मी अधिकृतरित्या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण सर्वजण या परिस्थितीमध्ये त्यांना आपण श्रद्धांजली अर्पित करूया. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी ईश्वरचरणी मी माझ्या वतीनं, सर्वस्व वतीनं, या सर्व लातूरकर परिसर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष नात्यानं मी या ठिकाणी अर्पित करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.